आज अनंत चतुर्दशी. आपल्या घरी आलेले गणपती बाप्पा आज आपल्या स्वतःच्या घरी निघाले आहेत. आमच्या घरातील खाल्लेले वेगवेगळे पदार्थ, टाळ मृदुंगाच्या गजरात ऐकलेली आरती, भजन याचा आनंद घेऊन, आमची सेवा पावन करून घेऊन गणपती बाप्पा आपल्या घरी चालले आहेत आणि आपल्या घरी जाऊन ते सर्व सर्व इथलं तिथे सांगणार आहेत. खरं म्हणजे मला तर असं वाटतं की गणपतीचा उत्सव म्हणजेच गणेशोत्सव हा खरोखर तणाव नाहीसा करणारा उत्सव आहे. आजच्या धावपळीच्या जगात माणूस स्वतःचं जगणंच विसरला आहे. रोज नव्याने निर्माण होणारी आव्हाने, नवनवीन गरजा यांची परिपूर्णता करता करता त्याची दमछाक व्हायला लागली आहे आणि तो स्वतःच स्वतःवर वैतागायला लागला आहे. गणेशोत्सवाच्या काळात मात्र या साऱ्या कामांना, आव्हानांना बाजूला ठेवत माणसे गणेश भक्तीत रमून जातात. तणावरहित लाईफ जीवन जगतात. टाळ मृदुंग यांच्या आवाजात आपल्या सवंगड्यांसह भजने यांच्यात रमून जातात. एक मात्र ह्या गणपतीच्या उत्सवाच्या सुरुवातीला आगमनाची चाहूल लागली की मात्र सगळंच नूर बदलतो, सगळंच वातावरण बदलतं, मार्केटमध्ये गजबजाट सुरू होते, माणसांची लगबग सुरू होते आणि सुट्ट्या टाकून सगळी शहरं, मुंबई, पुणे, कलकत्ता आणि इतर जी जी शहरे आहेत ती सगळी गावात गोळा होतात. याचाच अर्थ असा की जे गावात शिकलेले आहेत आणि जी माणसं नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेली आहेत ती सारी माणसं गणपती बाप्पाच्या निमित्ताने का होईना घराघरात बाप्पा पूजला जाणार आहे यासाठी आपल्या घरात उपस्थिती दाखवतात आणि ती सुद्धा अगत्याने, आदरपूर्वक आणि उत्साहाने उपस्थिती दाखवतात. आणि ह्याचा एक सुंदर परिणाम आपल्याला जाणवतो की गावातील घरे, गाव गजबजू लागतात, घरे गजबजू लागतात. रिक्षा, कार हे गावातल्या घराघरासमोर थांबू लागतात आणि बंद घराची कुलपे उघडली जातात. घराची घरपण पुन्हा नव्याने उभं राहतं. घराची साफसफाई होते, रंगरंगोटी होते, अंगणं सारवली जातात, रांगोळी घातली जाते. खूप छान पद्धतीने प्रत्येकजण आपल्या घराला सुशोभित करतो, ते सुद्धा बाप्पाच्या स्वागतासाठी. आणि ह्या सगळ्या गोंधळात तो आपला कामाचा ताण आहे तो सगळा विसरून जातो आणि नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतो गावात, घरात आणि स्वतःच्या मनात.
त्यामुळे त्याच्या मनातला जो ताण आहे तो पूर्णपणे नाहीसा झालेला असतो. खरंच ह्या दिवसामध्ये माणसाला आपल्या कामाची आठवण होत नाही. अगदी बॉसचा फोन आला तरी तो उचलावासा वाटत नाही आणि भीतीही वाटत नाही. हो, होणार सगळं चांगलं, काही मला बोलणार नाही. मुलं तर अभ्यास भरपूर दिलेला असतो शिक्षकांनी, तरीसुद्धा अगदी हुशार मुलंसुद्धा टाळ, मृदंग, आरती, भजन आणि अभंग ह्याच्यामध्ये एवढे रंगून जातात की बॅग उघडण्याची, बॅगची चैन सरकवण्याची सुद्धा तसदी घेत नाही. एवढं सगळं उत्साहाचं वातावरण गणपती बाप्पा आपण येतो आणि निर्माण करतो सगळ्यांसाठी. त्यामुळे ह्या उत्सवाची स्पेशालिटी मी असं तर म्हणेन की स्ट्रेस फ्री लाईफ, तणावमुक्त लाईफ. तणावमुक्त लाईफसाठी आज सगळीकडे प्रयत्न केले जात आहेत, कारण माणसाला हा ताण सहन होत नाही आहे. माणसं कुठे कुठे जातात, जंगलात भटकंतीला जातात, मंदिरात जाऊन बसतात, कुठे यात्रेला जातात, कुठे कुठे काय काय सुरू असतं. मग हे तणाव आपल्याला घालवायचंच आहे ना, थोडे दिवस आपल्याला मोकळं राहायचंच आहे ना, ब्रेनला आपल्याला शांत करायचं आहे ना, कामापासून, रोजच्या दगदगीपासून, रोजच्या सततच्या कामाच्या दगदगीपासून आपल्याला दूर व्हायचं आहे ना. मग आणि कशाला कुठे कुठे जायचं, हिमालय पर्वत अमुक तमुक तमुक. गणपतीच्या दिवसामध्ये आपल्या घरी, आपल्या माणसात, आपल्या गावात आलं की संपलं सगळं. आणि गावात आल्यामुळे एक होतं की ज्या सवंगड्यांमध्ये आपण मोठे झालेले असतो आणि बाहेर गेलेले असतो, मग पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या निमित्ताने गावात येणं होतं आणि या सवंगड्यांसोबत पुन्हा एकदा बालपण अनुभवता येतं. थोडे ओल्ड झालेल्या माणसांना आपलं तरुणपण अनुभवता येतं. मागच्या पुढच्या गप्पांमध्ये माणसं रमतात आणि सुखाचे दिवस अनुभवतात. खूप छान वाटतं त्यावेळी, खूप छान वाटतं. असा हा गणपती गणेशोत्सव दरवर्षी यावा असा वाटतो. आता इथे गणपती विसर्जनाचा कार्यक्रम सुरू आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी निघाले आहेत सर्वांना आशीर्वाद देऊन.